नमस्कार बाबा.
भांडगाव, इंदापूर तालुक्यात.
भांडगाव. अरे वा, दोघं लय जोडीने राहताय पण.
हा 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 होय होय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. किती झाल्या वाऱ्या बाबा तुमच्या?
आता तसा वाऱ्या तशा लय झाल्या माऊली.
अरे वा वा, सगळ्या चालत केले का का बसून?
पा पा होय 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 होय. नाही, चालत चालत अजून दुखते ते आता यंदा.
पाय बी दुखतेत का? यंदा होय.
हां हां, वाऱ्या लय झाल्या, पन्नासच्या पुढंच पर कमी नाही. माझं पंच्याऐंशी वय आहे माऊली.
बघा, पंच्याऐंशी वर्षाचे बाबा इथं आणि वारी चालू आहे बघा ह्या माऊलींना काळजी
होय. हा, बैलगाडी होती माऊली, बैलगाडी चालू होत्या तवापासून नाही चालू वारी.
तेव्हापासून.
हा हा हा
आणि आता पहिल्या बैलगाड्या होत्या त्यावेळेची मजा आणि आताची मजा कशी काय बरं?
हा, पहिली लई राव मजा चांगली होती.
ओरिजिनल मजा पहिली, आताच काय सगळं काय म्हणतात त्याला ती तसं कुत्र्याचं खेळ झालं.
हा हा, त्याच हा हा हा. आणि पब्लिक बी आता जास्त झालं वाटणी माऊली, पहिले लय कमी.
आणि हा आणि आणि हे तुम्हाला सांगतो, धार्मिक लोक कमीत का जास्त
हा, असं आहे. नाही, बरी आहे ती, तसं नाही नाही.
बरीत का?
हा, तसं म्हणायचं नाही.
नाही ना?
आपल्याला म्हणलं आयला शेण कोण आणि येडं कोण, ह्यात वा काय येत नाही, एकच आहे नजर.
हा बरोबर आहे.
हा, त्यात नाही बदल.
हे कोण आहे तुमचे? मा
भाव आहे, भाव भावच आहे.
भाव भाव आहे.
भाऊ भाऊ.
हा हा.
अरे वा, लय पण सख्खे भाऊ भाऊ, पण लय पण असं प्रेमाने राहताय जवळजवळ
होय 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 होय. हा, आणि बाबाची कृपा,
मग आता
बाबा.
बाबाची कृपा आहे तुमच्या आमापाशी नाही काय हा?
अच्छा अच्छा, तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
माझे बी वीस वीस झाले, वीस वर.
वीस झाल्या का? आणि बाबांच्या
माझ्यापेक्षा
आपल्याला लय झालेला.
त्यांच्या ज्या झाल्या.
हा हा.
ते आमच्या वेळेस तोडलाय.
तुम्ही उशिरा जागा झाला ना, तर तुम्ही बी त्यांच्या लेवलला असताना, पण
हा हा
नाही,
त्यांच्यापेक्षा तुम्ही लहान आहे तरी.
हा.
लय फरक, लय लय फरक आला लय.
लाभ.
असू द्या बाबा, जे हरी. इकडे बघा, असं फिरून बघा.
येऊ का, जय हरी.
गाव कुठलं बाबा तुमचं गाव?
हा, भोगाव परभणीकडे साबल्याचं.
गाव? अरे वा वा वा. आणि चालत वारी करताय तुम्ही?
हा हा.
चालत करताय का का गाडीमध्ये बसताय?
नाही नाही, एकलाच कुठं खातर कुठं पडतो.
म्हणजे एकटाच?
हा, भीक मागून.
आई लागन ती मिळतय. तुमच्या जोडीला कोण आहे या?
जोडीदार कोण आहे म्हणाले?
हे जोडीदार आहेत का? तुम्ही एकटेच का?
हो, एकटाच राहतो. दहा सवळे झाले.
दहा दहा.
हा.
गाव गाव
हा, आता दहा सवळे
गाव गाव
परभणीकडे,
परभणीकड, परभणीकड.
परभणीच्या वरून आहे.
तो बाबा आवाज कमी थोडा.
हा. हो हो, ऐकू येत नाही.
ही माऊली तुमच्याकडे नाही बघा, त्या दोघं ही कसं हसतात बघा.
आम्ही परपंचायत गोविंदपूर, गोविंदपूर.
वय साठच्या पुढे आहे.
गोविंदपूर.
पण
नाव सांगा तुमचं.
पेठ बारगाव.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही वारीत आहे का दर्शनाला?
वारीत आहे.
वारीत पहिल्यापासून?
पहिल्यापासून.
कुठून? देहू बसून?
बा बारामती.
बारामती बसणं का? देहू बसणं नाही म्हणायचं.
नाही.
बरं बरं, काय म्हणता मग, कसं आहे माहोल या वर्षीचा?
एकदम छान आहे.
छान आहे.
ऊन नाही, काय नाही, व्यवस्थित निसर्गाची कृपा आहे.
नाही वा, हे कोण आहे दोघ जण?
वारकऱ्यांवर.
हे आम्ही मित्र आहेत.
आम्ही जोडीदार आहेत.
मी चालतो गाडीत, दोन पाय दुखले गाडीत.
हा, मग वारी सोडायची नाही.
नाही.
तुमचं कसं नियोजन आहे?
तेच आहे ना.
तुम्ही लई लाजत आहे, पण भानगड काय आहे? तुम्हाला नाव आहे का? नाव काय?
हे आमचे जाधव, बाळासाहेब जाधव.
अच्छा, बाबाच्या किती झाल्या वाऱ्या बाबा?
अठ्ठावीस झाल्या.
बर, मग आता कसं पहिल्या सोळाव्यात ह्या सोळाव्यात काय वाटतंय तुम्हाला, बदल काय घडत चाललाय आतापर्यंत?
मदत असंच आहे, जे काय पायी पायवारी होती त्यावेळेला.
त्यावेळेस काय होतं पण?
काय नाही, एखादी ट्रक मिळाली तर घेऊन जायची, बाकीचं काही नाही. एखाद्या ट्रकमध्ये सामान वगैरे टाकायचं स्वयंपाकाचं, बाकीचं काही नाही. मग पायी.
पाय किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
अठ्ठावीस झाल्या.
अठ्ठावीस वाऱ्या झाल्या का?
हो हो हो.
तरी पंच्याऐंशी जन्मतारीख असेल.
आता ब्याऐंशी.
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 काय करत आमचं काय का कशाबद्दल काय बोलता बोला ना.
हा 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 गाव कुठलं तुमचं गाव?
दिंडीत आहे.
हा नाही, असू दे की माऊली, असू दे, असू दे. दिंडीत आहे का? किती नंबरची दिंडी?
हा, साठ नंबर माग रथाच्या
पाठीमागं का पुढची? तुझ्या माठ मागची. किती लोक आहेत दिंडीमध्ये?
आहे शे दीडशे लोक आहेत.
दीडशे होय.
हा,
महाराजांचं काय नाव आहे?
महाराज नाही, आम्ही अध्यक्ष.
अध्यक्ष? नाही नाही, दिंडी मालक, म्हणजे दिंडीचे महाराज.
अध्यक्ष दिंडी मालक मच्छिंद्र अभंग.
अच्छा हा,
हा, नवखंड बाबा दिंडी मंडळ.
अच्छा अच्छा,
अध्यक्षाचं नाव आहे मच्छिंद्र अभंग.
हा बर बर, असू द्या. काय म्हणता बाबा मग अजून?
बस ठीक आहे, मजा आहे.
असू द्या. काय होतं माहिती का, आम्ही लय फोर्स कोणाला करीत नाही, आम्ही फक्त वारी आणि गाव एवढंच विचारतो.
काय होतं नाही नाही. आता हे पाठीमागे याच्यामध्ये इंदापूरमध्ये मला अटॅक आला, ते ते डॉक्टरनी हे केलं, मग वाशिमला सात दिवस ॲडमिट होतो.
हा
त्याच्यानंतर सगळं झालं. ते डॉक्टरनी सांगितलं, म्हणलं खरंच पांडुरंगाचे भक्तीत म्हणून तुम्ही वाचला, नाही ते गेले असते.
हा, नाही बरोबर आहे की. मग का पाठीमागच्या पुण्याने आपलं काही व्हायना, पण कुठं काही बोलत्यात माऊली असं विचारायचं. हा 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 हा, असू द्या की.
धन्यवाद.
चला महाराज जेवण करा.
हा हा करा की करा जेवण करा.
तुम्ही करा.
आम्ही केला नाश्ता आणि काय पाठीमागे एक व्हिडिओ काढला होता दिंडीमध्ये. माऊली किती लोक आहे तुम्ही?
आम्ही का साडेतीनशे साडेतीनशे चारशे लोक.
साडेतीनशे का? अरे वा, किती झाल्या वाऱ्या?
वाऱ्या आता सातवी वारी आहे.
हे कोण आहेत तुमचे?
बहीण आहेत.
बहिणी बहिणीची वारी.
हा बहिणी बहिणी.
बर या. सासूला वाटतंय मी मोहर कावा जाईन. बरं आहे का? करमतंय का वारीत?
वारीत करमत म्हणता चार वर्षापासून अर्धाला चालू आहे अर्ध्या भागात.
अर्धे अर्धे सोळा झाल्या का?
हा.
माऊलीची हरी काय माऊली एकटीच चालली. काय तुम्हाला जोडगण काय कोण नाही होई?
नाही जोडगण नाही, कोण भेटेल ती जोडीदार आपल्याला. हा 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 हा.
बर भेटतो ते जोडीदार. तुमचं कुठलं गाव?
गिरवी.
गिरवी. किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
वाऱ्या तेरावी तर वाऱ्या, मग त्याच्या अगोदर बी वाऱ्या बी करतच होतो पा तुकाराम महाराज पालखी बरोबर.
म्हणजे सगळ्या तुकाराम महाराजाच्या पालखी बरोबरच. माऊलीची एक पण नाही झाली.
नाही अजून झाली म्हणजे मला करायचे मग.
बर पुढल्या वर्षी करा माऊलीची.
बरं बरं.
कसं असतं ते बी करा ते बी करा, अनुभव थोडा अजून वाढतो, बाकीचं नाही काय यात.
बरोबर आहे. बरोबर.
बी तिकडूनच म्हणजे या जवळच हलत्यात, काय लय लांब आहे का?
नाही नाही नाही, तर आ- मला बी अपेक्षा आहे एक वार करावी म्हणून, माऊलीची वारी करावी.
हा एक वारी एक वारी माऊलीची वारी करा.
हां.
आम्ही तसं बोलत नाही पण करा असू द्या.
हो, ज्ञानेश्वरीचा बी अभ्यास आहे, गाथ्याचा अभ्यास आहे भरपूर आणि आनंद आहे सगळ्यातनं.
हा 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 बरोबर. आनंद आनंद.
हो.
मग आजचा मुक्काम कुठे आहे तुमचा?
आजचा मुक्काम अं, कुरवली, पिराची कुरवली.
पिराची कोलं होती. आणि रात्रीचा कुठं होता?
हां. रात्रीचा माळखांब्यात होता.
मा खांब्यात.
हं.
झालं का?
बरं आहे.
आंघोळ झाली ती माऊली लय चकाचक झाले आज.
हा, चकाचक झाले हो.
हा चडीन बिडीन डोक्याला ओतूनच.
हां हां हां, जालना जिल्हा.
तुमचं कुठलं गाव? जालना.
हां हां, नाही, दिंडी आहे ना.
अरे वा, तुमची दिंडी का म्हणजे तुम्ही एकटेच? दिंडी किती नंबरची?
हां, पालखीच्या मागे सव्वा नंबर.
पालखीच्या माग सव्वा नंबर.
सव्वा नंबर आहे. येनूरकर.
येनोरकर.
हां.